नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील एक हरहुन्नरी कलाकार काळाच्या पडद्याआड गेलेले आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते दिग्गज ज्येष्ठ कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेता, नाट्य दिग्दर्शक आणि चित्रपट निर्माते अशी ओळख मनोरंजन विश्वात निर्माण केलेले ज्येष्ठ अभिनेते गिरीश साळवी यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. मृत्यूच्या वेळी ते फक्त पंचावन्न वर्षाचे होते. गेल्या अनेक दिवसांपासून घरीच त्यांच्यावर उपचार सुरू होते. मुंबईतील वरळीस्थित घरीच त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांच्या निधनाच्या पश्चात त्यांच्या कुटुंबात त्यांच्या आई, पत्नी, दोन मुली व एक मुलगा असा आप्त परिवार आहे. अभिनेते गिरीश साळवी यांच्या निधनाने मराठी सिनेसृष्टीत शोककळा पसरलेली असून अनेकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिलेली आहे. लोकप्रिय अशा गंगूबाई नॅन नॉन मॅट्रिक या मालिकेचं शीर्षक गीत गिरीश यांनी लिहिले होतं. राजेश देशपांडे निर्मित धुडगूस या चित्रपटाची निर्मिती देखील गिरीश साळवी यांनी केली होती. चित्रपट व टेलिव्हिजन मालिका यापेक्षा ते नाट्यमंचावर अधिक रमले होते. अनेक एकांकिकाचे दिग्दर्शनही साळवी यांनी केले. वरळीतील सूरप्रवाह या संस्थेपासून त्यांच्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली होती. आज वरळीतील घरीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनाने नाट्यक्षेत्रातील अनेक कलावंतांनी भावना व्यक्त केलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते गिरीश साळवी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.